नमस्कार मित्र हो, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. समाजकल्याण अधिकारी गट ब तसेच इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या दोन्ही पदांसाठीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या आणि या दोन्ही पदांसाठीच्या जाहिराती वेगळ्या होत्या, मात्र त्याची परीक्षा जी आहे ती एकच परीक्षा, संयुक्त चाळणी परीक्षा, स्क्रीनिंग टेस्ट आपण ज्याला म्हणतो, कारण या सरळ सेवेच्या ज्या एक्झाम्स असतात त्या चाळणी परीक्षाद्वारा ज्या आहेत त्या आयोजित केल्या जातात आणि मग मुलाखतीला उमेदवारांना पात्र केलं जातं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता त्या चाळणी परीक्षेची तारीख तब्बल वर्षभरानंतर आता प्रसिद्ध झालेली आहे. 18 ऑगस्ट 2024 रोजी या दोन्ही पदांसाठीची एकच परीक्षा जी आहे ती होणार आहे. कट ऑफ वेगवेगळे लागणार आहेत. ओके, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की परीक्षेची तारीख घोषित झाली. तुम्ही अनेक जण चातकासारखी वाट बघत होतात की आता परीक्षेची तारीख कधी येईल, तर अंतिमतः फायनल जी डेट आहे ती आलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की आता फायनल स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे. बघा, एखादा विद्यार्थी असा असू शकतो की तो जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झाली तेव्हापासून सलग सातत्याने अभ्यास करतोय. काही उमेदवार असे असू शकतात की राज्यसेवा, कंबाईन आणि गट क ची परीक्षा, स्किल टेस्ट वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बिझी असल्यामुळे समाज कल्याण आणि तत्सम परीक्षेचा फॉर्म भरलाय, मात्र त्याचा प्रॉपर अभ्यास झालेला नाही आहे, असेही अनेक उमेदवार आहेत, त्याची मला जाणीव आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, असेही अनेक उमेदवार आहेत ज्यांनी फॉर्म भरलाय, अभ्यास पण सुरू केला, मात्र 2 महिन्यानंतर तो अभ्यास जो आहे तो कुठे गेला त्यांनाच माहित नाही, असेही अनेक उमेदवार आहेत. अनेक असे वर्किंग प्रोफेशनल आहेत ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, मात्र ते आता विसरून पण गेलेले आहेत आणि आता टेलिग्रामला त्यांना माहिती झाले की आता डेट आलेली आहे. ओके, अनेक उमेदवार आहेत जे सहाय्यक आयुक्त एचा फॉर्म भरलेले आहेत, बीचा पण भरले आहेत, मात्र अभ्यास एचाच करत आलेले आहेत, अजून एची तारीख नसल्यामुळे आता बी कडे वळू इच्छित आहेत. अशा सर्वांसाठी बघा, कारण इथे व्यक्तिशः सगळ्या गोष्टी या भिन्न आहेत, म्हणून सगळ्या गोष्टी सर्वांसाठी सरधोपट सारख्याच असतील असं नाहीये आणि तसा सांगण्याचा हेतू माझा इथे नाहीये. म्हणून एकच गोष्ट लक्षात घ्या की सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यक्तिनिहाय भिन्न आहेत. प्रत्येकाचा अभ्यास आतापर्यंत झालेला, त्याची क्षमता आणि एकंदरीत सगळ्या रीडिंग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. आज आपण ह्या सगळ्या मुद्द्यांना विचारात घेऊन एक फायनल स्ट्रॅटेजी काय आखता येईल या दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. ऑलरेडी मी या संदर्भात आपल्या New India Career Forum या ॲपवर, आपलं जे अँड्रॉइड ॲप्लिकेशन आहे NICF, तुम्ही नावाने सर्च कराल प्ले स्टोअरला, तुम्ही डाउनलोड केलेलं पण असणार आहात, तरीसुद्धा काही नवीन उमेदवार असू शकतात म्हणून सांगितलं, तर तुम्ही त्यावर जाऊन लाईव्ह सेशन जे आहे ते पाहू शकत होतात. परंतु काल जर अनेकांचा मिस झालेला असेल तर आज हे सेशन जे आहे तुम्ही यावर यूट्यूबला पाहू शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काही गोष्टी मी कदाचित नव्याने सांगेल, काही गोष्टी कालच्या रिपीटेड पण असतील. ओके, जे उमेदवार कालचं सेशन्स बघितलंय ते स्किप करायला हरकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की काही टेक्निकल गोष्टी ज्या आहेत त्या ऑलरेडी मी टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे की ओल्ड जाहिरात म्हणजे जुनी जाहिरात कशी होती आणि त्यानंतर जी नवीन जाहिरात आहे किंवा नवी जी सुधारणा झालेली आहे, आरक्षणामध्ये जो बदल झालेला आहे तो आरक्षणांतर म्हणजे प्रवर्गनीय असेल किंवा समांतर असेल त्याची सुद्धा माहिती आपल्याला टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळेल, जागा वगैरे सगळ्या गोष्टी ज्या बदललेत. आता बघा, सरळ सेवेच्या ज्या जाहिराती आहेत मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, त्या 1 आणि 2 पदांसाठीच येतात. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या. अनेक उमेदवारांनी सरळ सेवेचे फॉर्म याआधी भरलेले नाही आहेत, त्यामुळे अनेकांना असं वाटतं सरळ सेवेकडे बघून की या एक्झाम्स न दिलेल्या बऱ्या आहेत, पण तसं नाही आहे. तुम्ही जुन्या विद्यार्थ्यांना विचारा, लक्षात घ्या, जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे जे मागच्या 5-6 वर्षापासून अभ्यास करत आहेत, सरळ सेवेचं महत्त्व काय असतं. मित्र हो, ही गॅझेटेड पोस्ट आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे लक्षात घ्या, जी पोस्ट तुम्हाला राज्यसेवेच्या 3 फेऱ्यांतून मिळते आणि आता तर पुढे मग रिटर्नच्या फेऱ्यातून मिळेल, अशा काही ज्या पोस्ट आहेत त्या दर्जाच्या पोस्ट ज्या आहेत त्या तुम्हाला सरळ सेवेच्या एक्झामच्या माध्यमातून मिळत आहेत. आणि आता तुम्हा सर्वांना माहित आहे की या एक्झाम्स ज्या आहेत त्या हळूहळू आता कमी होत आहेत. CDPO, आदिवासी विकास विभागाच्या एक्झाम्स आता सगळ्या राज्यसेवेमध्ये गेलेल्या आहेत, त्यामुळे आता राहिली फक्त समाज कल्याण, तेही पुढच्या काही काळामध्ये राज्यसेवेत जाईल हे याचा जो आहे जाणार नाही अशी शक्यता जी आहे कोणी वर्तवू शकणार नाही, त्यामुळे ती शक्यता आहे. ओके, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे समाज कल्याण अधिकारी गट ब पदासाठीचा आणि इतर मागास बहुजन कल्याण आपलं जे नवीन विभाग आहे लक्षात घ्या, त्या दोन्ही पदांसाठीचं जे हे आहे सुधारित मागणीपत्र जे आहे आयोगाकडे प्राप्त झालं आणि आयोगाने त्या संदर्भाचं प्रसिद्धीपत्रक टाकले. नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा आहे की जे मी चित्र इथे तुमचं कदाचित मिस झालेलं असेल तर New India Career Forum द्वारा आयोजित विविध जे कोर्सेस आहेत त्यामध्ये सहाय्यक आयुक्त ए असेल, इंटिग्रेटेड दोन्ही पदांसाठीचा कोर्स असेल किंवा चारही पदं म्हणूया त्याला, कारण दोन्ही OBC department पण आहे त्याच्यामध्ये, तर ह्या सगळ्या पदांसाठीचे कोर्सेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. सद्यस्थितीचा OBC आणि सोशल वेलफेअर ऑफिसर म्हणजे ग्रुप बीचा जो मूळ कोर्स आहे लक्षात घ्या, कारण काय असतं की एक जो ताट आहे त्या ताटामध्ये वरण भात भाजी पोळी ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड असतात. जर तुम्ही त्यातल्या काही गोष्टी बाजूला ठेवून काही गोष्टी खाऊ इच्छित असाल तर तुम्हाला ते चव देणार नाही. तर म्हणूनच एक गोष्ट लक्षात घ्या की मूळ कोर्स जॉईन करा, त्याच्यात बेस्ट काय आहे की तुम्हाला सर्व साहित्य सुद्धा घरपोच पाठवलं जातं, त्यामध्ये टेस्ट पेपर असतील, नोट्स असतील आणि लेक्चर सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहू शकता. जवळपास त्याच्यामध्ये 2000 रुपये ऑफ दिलेले आहेत आणि हे फक्त 15 तारखेपर्यंत आहे. लक्षात घ्या, 15 तारीख जी आहे 15 जून 2024 ही लास्ट डेट आहे ऑफरची. जर तुम्हाला जॉईन होऊ इच्छित असाल तर नक्कीच त्याचा जो फायदा आहे तो तुम्हाला या कोर्समध्ये होणार आहे. कोर्सची माहिती मी तुम्हाला नंतर शेवटी देणार आहे. तत्पूर्वी आपण काही बेसिक बाबी पाहून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढे जाऊया. कदाचित हे सेशन थोडंसं लांबू शकतं, त्यामुळे तुम्हाला महत्त्वाची माहिती जी आहे ती तुम्हाला यामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, आता याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 3, 4, 5 ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की ओपन प्रवर्गामधील किंवा EWS गटातून जे काही उमेदवार अर्ज केलेले आहेत आणि त्यांना आता SEBC अंतर्गत आरक्षण जर त्यांचा विकल्प जर त्यांना द्यायचा असेल तर ते विकल्प जे आहेत ते देऊ शकतात आणि त्यानुसार ते पर्याय जो आहे तो खुला असणार आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आता मराठा संदर्भातले ज्या मुद्दे आहेत त्या संदर्भातला, तर ते सुद्धा OBC प्रवर्गामध्ये जे आहेत प्रमाणपत्र जर त्यांच्याकडे ते धारण करत असतील तर त्या रिलेटेड OBC प्रवर्गाचा ऑप्शन जे आहे ते निवडू शकतात. त्यासोबतच लक्षात घ्या, त्यांनी इतर मागास प्रवर्ग आणि सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या उमेदवारांना अर्ज करण्याची संधी जी आहे ती उपलब्ध करून देण्यात येत आहे, असं सुद्धा त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 5 मध्ये त्यांनी दिलेला आहे. ते सविस्तर वाचून तुम्हाला दाखवतो. प्रस्तुत संवर्गाच्या सेवा प्रवेश नियमानुसार ही जी पात्रता दिलेली आहे, शैक्षणिक पात्रता, कारण ओपन कॅटेगरीसाठी शैक्षणिक पात्रता आहे BSW आहे आणि जे मागास प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एनी ग्रॅज्युएट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन, शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन इतर मागास वर्ग तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग उमेदवारांना अर्ज करण्याची संधी जी आहे ती उपलब्ध करून देण्यात येत आहे. ओके, आयोगाने असं म्हटलंय की आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या समाज कल्याण अधिकारी गट ब करिता फक्त अराखीव म्हणजे खुला आणि EW आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून अर्ज केलेल्या उमेदवारांना इतर मागास वर्गाचा दावा करण्याचा विकल्प सादर करण्यात येईल. याचा अर्थ असा आहे की ओपनमधून आणि EWS मधून जर तुम्ही अर्ज केलेला असेल आणि तुमच्याकडे जर आता OBC certificate जर तुम्ही धारण करत असाल तर तुम्ही नक्की अर्ज करू शकता. ह्याच काही टेक्निकल गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित वाचायच्या आहेत. जर तुम्हाला यामध्ये कुठल्याही गोष्टीचं कन्फ्युजन असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, इतर कुठल्याही बाह्य व्यक्तीला न विचारता सरळ आयोगाकडे संपर्क करायचा. आयोगाचा नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही बोला, व्यवस्थित ऑथेंटिक आन्सर्स त्याचं तुम्हाला देतील. कारण इतर कुठल्याही व्यक्तीला विचारून संदिग्धता निर्माण करण्यापेक्षा ते आयोगाला विचारलेलं कधीही उत्तम आहे. आता इथून पुढे आपण मूळ मुद्द्याला सुरुवात करूया की आपल्याला काय नक्की स्ट्रॅटेजी आहे ती आखली पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या की सिलेबसच्या बाबतीत ऑलरेडी सिलेबस जो आहे आयोगाने दिलेला आहे. 200 गुणांसाठीचा पेपर होणार आहे. गुण 200 आहेत, याचा अर्थ 100 प्रश्न आहेत, एका प्रश्नाला 2 गुण आहेत, मुलाखत सुद्धा 50 गुणाला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. आता जो सिलेबस आहे लक्षात घ्या, परीक्षेचं स्वरूप जे आहे, माध्यम जे आहे ते मराठीतच असणार आहे, ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल. याच्यामध्ये सिलेबस जो आयोगाने दिलेला आहे त्याच्यामध्ये डिवाइड जर तुम्ही केला त्याच्यामध्ये तर काही टॉपिक जे आहेत ते पारंपरिक आहेत, याचा अर्थ की जे तुम्ही रेग्युलर जनरल स्टडीचे टॉपिक्स आहेत आणि काही टॉपिक जे आहेत ते नवीन आहेत, समाज कल्याण अध्ययन असेल आणि विज्ञान व अभियांत्रिकी असेल, हे दोन मुद्दे. तर याला आपण एक सेपरेट याच्यामध्ये पाहूया. समाज कल्याण अध्ययन आणि विज्ञान व अभियांत्रिकी या घटकासाठीची आपली फायनल स्ट्रॅटेजी जी आहे ती काय असायला पाहिजे. मित्र हो, आतापर्यंत तुम्ही काही जे उमेदवार आहेत ज्यामध्ये अनेक उमेदवारांनी हा सगळा जो टॉपिक आहे तो व्यवस्थित, आपल्या क्लासचे विद्यार्थी असतील तर तुम्हा सर्वांचा हा टॉपिक जो आहे तो एकदम व्यवस्थित झाला आहे, with notes, with lectures, with MCQ सगळ्या गोष्टी डन आहेत. तुम्हाला आता काय करायचं आहे तर काही गोष्टी व्हॅल्यू ॲडिट करायच्या आहेत, लक्षात घ्या. व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला करायचं आहे. मग ते तुम्ही सपोजली कुठल्या सामाजिक समस्यांचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला करंट अफेअर्सच्या माध्यमातून काही डेटा असेल तर तो तुम्हाला ॲड करता येऊ शकतो, किंवा जर तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर झालेल्या असतील, फॅक्च्युअल डेटा जर तुमचा राहिला असेल तो तुम्ही वेगळ्या पद्धतीने कलेक्ट करू शकता. हे व्हॅल्यू ॲडिशनचं काम तुम्हाला या काळामध्ये करायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, समाजकार्याचा इतिहास आणि तत्वज्ञान. आता ऑलरेडी एक एक जर फोड करायला गेली तर इतिहास आणि तत्वज्ञानामध्ये काय येतं तर इतिहासामध्ये बहुतांश गोष्टी त्याच्यामध्ये आपण समाविष्ट करू शकता. समाजकार्याचा इतिहास सुरुवातीला जर तुम्ही पाहिलात तर भारतामध्ये समाजकार्य जे आहे ते एक प्रकारचं व्हॉलंटरी बेस समाजकार्य जे आहे ते केलं जात होतं. कुठल्याही पद्धतीचं प्रशिक्षण घ्यायची गरज भारतामध्ये वाटत नव्हती त्या काळात आणि मग तेव्हा ते कुठल्याही पद्धतीचे प्रशिक्षित समाजकार्यकर्ते नव्हते. मात्र हळूहळू जसं टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये सुरुवात झाली आणि एकंदरीत मग कॉलेजेस आणि ह्या अंतर्गत पदवी किंवा पदविका ह्या सगळ्या गोष्टी द्यायला लागल्यात, वेगवेगळे साहित्याची निर्मिती झाली, जर्नल्स यायला लागलेत आणि तो विकास जो आहे तो हळूहळू झाला. तर हा समाजकार्याचा इतिहासामध्ये भारताचा इतिहास, भारतामध्ये सामाजिक कार्याचं जो हे आहे आलेख कसा वाढत गेला किंवा कशा पद्धतीने डेव्हलप झाला, त्यासोबतच पाश्चात्य देशामध्ये अमेरिका, लक्षात घ्या, अमेरिका आणि इंग्लंड या दोन्ही देशांमधला जो एक धावता आढावा जो आहे तो आपल्याला यामध्ये घ्यावा लागेल. मग तो धावता आढावा घेत असताना त्यांनी केलेले वेगवेगळे जे कायदे आहेत, पुअर लॉ वगैरे, यावरही क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाऊ शकतात. वेगवेगळ्या चळवळी आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत, गरिबांना दिला जाणारा जो काही सहाय्य आहे ते कशा पद्धतीनं दिलं गेलं, कुठल्या काळामध्ये कसे काय बदल झाले, हा एक थोडासा हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्हने तुम्हाला आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि इतिहासामध्ये आणखी एक गोष्टी, समाजकार्याच्या शिक्षणाचा इतिहास, म्हणजे भारतामध्ये समाजकार्याचे शिक्षण स्पेशली तुम्ही भारताला फोकस करायला पाहिजे. भारतामध्ये समाजकार्याचे जे शिक्षण दिलं जाऊ लागलं त्या शिक्षणामध्ये लक्षात घ्या, सुरुवातीला लक्षात घ्या, व्यक्तिसहाय्य कार्य हे सेंट्रिक होतं. भारतामधल्या काही अशा इन्स्टिट्यूशन्सनी समाजकार्याची पदवी देऊ केली होती. बडोदा विद्यापीठ असेल किंवा मुंबईमध्ये असेल किंवा दिल्ली विद्यापीठ असेल, लखनौ विद्यापीठ असेल, मग यांचा एक सिक्वेन्स जो आहे जे मी MCQ through तुम्हाला वारंवार विचारत आलेलो आहे, ह्या सगळ्या गोष्टी असतील किंवा वेगवेगळे पुस्तक जे आहेत त्या रिलेटेड टॉपिक्सवर समाजकार्यामध्ये व्यक्तिसहाय्य कार्य, गटकार्य यावर जी पुस्तकं लिहिली गेली त्यावरही क्वेश्चन जो आहे तो विचारला जाऊ शकतो. ओके, सो एज्युकेशन, जर्नल, साहित्याच्या बाबतीत, लिटरेचरच्या बाबतीत पण क्वेश्चन्स येऊ शकतो. मेथड्सच्या बाबतीत सुद्धा हिस्टॉरिकल, त्याच्यामध्ये सोशल ॲक्शन म्हणून समाजकार्याची एक पद्धत म्हणून कधीपासून वापरायला सुरुवात झाली, गटकार्याचा वापर सुरुवात त्याची कधी झाली वगैरे. सो अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या इतिहासामध्ये आपल्याला थोडंसं वाचावे लागेल. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे हा इतिहासामधला मुद्दा आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये फॅक्च्युअल पण गोष्टी येऊ शकतात, लक्षात घ्या, व्यक्ती असतील, इयर असेल, लक्षात घ्या, ठीक आहे, आणि त्याचा सिक्वेन्स असेल. तत्वज्ञानामध्ये काय आहे तर तत्वज्ञानामध्ये एक विचारधारा आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे. विचारधारामध्ये मागच्या वेळेस त्यांनी क्वेश्चन्स विचारले होते, स्त्रीवादावर विचारला, पोलो फ्रेरीवर विचारला, संविधानाची जी विचारधारा आहे त्यावर विचारलेला आहे. मग असे काही टॉपिक जे आहेत ते 100% येणार आहेत. आता सामाजिक चळवळीमध्ये सध्यकालीन विचारधारा ज्या आहेत त्यावर क्वेश्चन्स येऊ शकतो. ओके, सो ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला इथे लक्षात घ्यायच्या आहेत. मग तत्वज्ञानामध्ये सगळ्या विचारधारा करायला पाहिजेत, एक आधुनिक पण करायला पाहिजे आणि सध्यकालीन पण करायला पाहिजे. दुसरी गोष्ट पाश्चात्य पण करायला पाहिजे, त्या भारतीय पण करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा सारांश आपल्या क्लास नोट्समध्ये, संपूर्ण समाजकल्याण अध्ययन नावाचं जे क्लास नोट्स आहे मित्र हो, त्या क्लास नोट्समध्ये सुरुवातीलाच दिलेला आहे, याची तुम्हाला जाणीव आहे आणि माहिती आहे. ओके, हे जे आपले संपूर्ण समाजकल्याण अध्ययन नावाचं जे पुस्तक आहे ऑलरेडी तुम्हाला ते मी उपलब्ध करून दिलेलं होतं आणि आत्ता त्याच्या फार मोजक्याच प्रती शिल्लक आहेत आणि जे उमेदवार हा संपूर्ण कोर्स जॉईन करतात त्यांनाच आम्ही ते घरपोच पाठवतो. त्यामुळे तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्की तो कोर्स जॉईन करू शकता. या विचारधारांचा सगळा क्रक्स त्याच्यामध्ये दिलेला आहे. इतिहासामध्ये सुद्धा समाजकार्याच्या शिक्षणाचा, चळवळीचा, वेगवेगळे जर्नल्स या सगळ्या गोष्टींचा फॅक्च्युअल डेटा जो आहे तो with exam point of view तिथे दिलेला आहे. कारण ही परीक्षा जी आहे 35,000 उमेदवारांनी फॉर्म भरलेत आणि आता नव्याने सुद्धा उमेदवार फॉर्म भरू शकत आहेत काही NTB प्रवर्गातील सुद्धा, तर ते सुद्धा 1000 एक विद्यार्थी जर वाढले तर असं राऊंड फिगर तुम्ही धरा 36,000 विद्यार्थी जे आहेत ते फॉर्म भरलेले असतील. साधारण त्याचे 1-2 हजार गैरहजर असतील तर 30,000च्या वर उमेदवार ही परीक्षा देणार आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे कॉम्पिटिशन लेवल जी आहे ती बऱ्यापैकी आहे. हे मागच्या गट कच्या तुम्हाला रिझल्टवरून सुद्धा गट कचा रिझल्ट तुम्ही पाहिला असेल तर अनेकांचा रिझल्ट आला नाही, कट ऑफ एक्सपेक्टेडपेक्षा खूप जास्त लागला वगैरे वगैरे, कारण ती स्पर्धाच तेवढी आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे ऑप्शन्स त्याला काही नाहीये. सो स्पर्धेत टिकायचं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने घाबरून पडून न जाता स्पर्धेसाठी आव्हान जे आहे ते स्वीकारावं लागेल आणि तुम्हाला पुढे जावं लागेल, लक्षात घ्या, ठीक आहे. मानवी अभिवृद्धी व व्यक्तिमत्व विकास. आता तत्वज्ञानामध्ये मी तुम्हाला सांगितलं फिलॉसॉफी जो आहे तो 100% विचारधारांवर प्रश्न येणार आहेत, ओके. दुसरी गोष्ट, आता मानवी अभिवृद्धी व्यक्तिमत्व विकास हा थोडासा वेगळा टॉपिक आहे, मी त्याला थोडंसं नंतर घेतो. सुरुवातीला सोशल वर्क रिलेटेड जे मुद्दे आहेत, सोशल जे समस्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आधी कव्हर करून घेतो. तर समाज कल्याण प्रशासन हा जो मुद्दा आहे हा समाजकार्याची पद्धत म्हणून सुद्धा आपल्याला अभ्यासायचा आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा, कारण ती एक पद्धत आहे. दुसरी गोष्ट, समाजकार्याच्या प्रशासनामध्ये जे काही युवक कल्याण, बाल कल्याण, लक्षात घ्या, महिला कल्याण असेल, आदिवासी कल्याण असेल, अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भातले मुद्दे असतील आणि यांचा संपूर्ण पंचवार्षिक योजना दृष्टिकोनातून लक्षात घ्या, पंचवार्षिक योजनांच्या विविध काळामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या उत्थानासाठी, सक्षमीकरणासाठी, सामाजिक असेल किंवा शैक्षणिक असेल यांच्या सक्षमीकरणासाठी काय पावलं उचलली गेलीत हा पर्स्पेक्टिव्ह सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे, पहिला महत्त्वाचा मुद्दा, ओके. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये तुम्हाला आणखी एक स्ट्रक्चरल जी रचना आहे केंद्रीय समाज कल्याण मंडळ, त्याची संरचना असेल, त्याचं कार्य आहे. मागच्याच वेळेस 2009ला त्यांनी, माझ्याकडे दोन्ही प्रश्नपत्रिका आहेत, त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. 2009चा पेपर जो आहे संपूर्ण आपल्या समाज कल्याण अधिकारीचा एकदम परफेक्ट पेपर आहे, परंतु पहिली गोष्ट लक्षात घ्या, तो वन लाईनर स्वरूपाचा आहे. 2012चा पेपर जो आहे तो असा डायरेक्ट परफेक्ट आहे असं नाही म्हणता येईल ॲज कम्पेअर टू 9 पेक्षा, लक्षात घ्या, कारण त्यांनी वेगळ्या पद्धतीने प्रश्नांची रचना जी आहे ती केलेली होती आणि वन लाईनरवरून त्यांनी फोर स्टेटमेंटकडे आलेले होते. आत्ता 2023-24 मध्ये जो आता 24 मध्ये जो पेपर होणार आहे, लक्षात घ्या, त्याची जी रचना आहे ती सुद्धा कदाचित यापेक्षा भिन्न असू शकते, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे पेपरची काठिण्य पातळी कशी असेल हे आत्ताच जरी नाही सांगता आलं तरी पण आपण काळानुसार अपग्रेड होणं फार गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही त्या दृष्टिकोनातून विचार करा. त्यानंतर समाज कल्याण प्रशासन नावाची जी गोष्ट आहे त्याला मी तुम्हाला सांगितलं की ZP पासून तर मग नीती आयोगापर्यंत ज्या पद्धतीची संरचना आहे, त्यानंतर ज्या सामाजिक ज्या योजना आहेत त्याची इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीने केलं जातं, त्यानंतर वेगवेगळे ज्या NGOs आहेत त्याचं अनुदान कशा पद्धतीने ग्रँट केलं जातं, इथपर्यंत हा संपूर्ण प्रशासनाचा भाग जातो. पोस्टकॉर्प मेथडपर्यंतचा भाग सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. प्रशासनामध्ये सगळ्या गोष्टी इन्क्लूड आहेत. सामाजिक सुरक्षा विषयक कायदे, आता हा परफेक्ट गुण देणारा घटक आहे, लक्षात घ्या. तुमचे जे गुण आहेत त्यामध्ये फिक्स येणार म्हणजे येणारच, लक्षात घ्या, कारण त्या ॲट्रॉसिटी ॲक्ट असेल, नागरी हक्क असेल किंवा संबंधित जे काही ॲक्ट असतील, बाल हक्क असेल, तर यामध्ये फिक्स कलम आहेत आणि याच्या बाहेर ते काय विचारणार आहेत, त्या कायद्याचा उद्देश विचारतील, शिक्षा विचारतील, त्यासोबतच काही रिलेव्हंट जे स्ट्रक्चर हे आहेत, काही इन्स्टिट्यूशन्स उभ्या राहिल्या असतील तर ते विचारतील, राज्य सरकारची भूमिका काय ते विचारतील. सो हे ठराविक प्रश्न आहेत, त्यामुळे एकदम फिक्स गुण जे आहे ते तुमचे 5 ते 6 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला इथे विचारले जाऊ शकतात. 3 कायदे आहेत, 6 प्रश्न गृहीत धरायला हरकत नाही. भारतातील सामाजिक समस्या व त्यावरील उपाययोजना. आता या मुद्द्याला, पाचव्या मुद्द्याला तुम्ही या पाचव्या मुद्द्याशी कनेक्ट जर कराल तरी हरकत नाही, कारण याच्यामध्ये सुद्धा भारतातील समस्यांवर वैज्ञानिक उपाय यामध्ये या समस्या ज्या वेगळ्या दिलेल्या आहेत, ऊर्जा समस्या, अन्नधान्य समस्या, लोकसंख्या, पर्यावरण, शैक्षणिक समस्या, गृहनिर्माण, परिवहन, ह्या लोकस्वास्थ्य, ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत. आणि सामाजिक समस्यांमध्ये मग आता तुम्ही हुंडा म्हणा, हुंडा प्रथा, महिलांवरील अत्याचार म्हणा, बेरोजगारी म्हणा, लक्षात घ्या. त्यासोबतच मग बालक आणि महिला यांचा व्यापार असेल, मानवी व्यापार असेल, त्यासोबतच बॉन्डेड लेबर असेल, या सामाजिक प्रमुख समस्या ज्या आहेत याला घेऊन तुम्हाला या समस्या सुद्धा अभ्यासायच्या आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे. मग या समस्यांच्या निर्मूलनासाठी शासनाने उचललेली पावलं, मग शासन एखादी सामाजिक समस्या असेल तर त्याच्या निर्मूलनासाठी वेगवेगळे कायदे पण करू शकते, वेगवेगळे इनिशिएटिव्ह घेऊ शकते वगैरे. सो याचा पसारा खूप मोठा आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे की व्याप्ती जी आहे ती आपल्याला वाढवायची आहे. जरी तुम्ही खोली नाही वाढवलात अभ्यासाची तरी चालेल, फक्त व्याप्ती मात्र वाढवायची आहे. ओके. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र आणि अर्थशास्त्र. आता समाजकार्याच्या संबंधित समाजशास्त्र आणि अर्थशास्त्रामध्ये काही ठराविक चॅप्टर जे आहेत ते यामध्ये समाजशास्त्राचे तुम्हाला करावे लागतील. एक जे आंतरराष्ट्रीय समाजशास्त्रज्ञ आहेत, पाश्चात्य समाजशास्त्रज्ञ आहेत, त्यांचे जे काही बेसिक कंटेंट आहे तो आपल्याला अभ्यासावा लागेल, जे मी ऑलरेडी त्याचं एक लेक्चर सुद्धा घेतलेलं आहे. त्यासोबतच भारतीय समाजशास्त्रज्ञ सुद्धा आपल्याला वाचावे लागतील, ज्याचं लेक्चर पुढे काही दिवसात येणार आहे. सो अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला निवडाव्या लागतील, जे मी लेक्चर्समध्ये वारंवार सांगत आलेलोच आहे. समाजशास्त्राच्या बाबतीत असेल, बेसिक ज्या संकल्पना आहेत, समुदाय म्हणजे काय, समाज म्हणजे काय, मंडळ म्हणजे काय, लक्षात घ्या, राईट. त्यासोबतच आणखी समाजशास्त्रामध्ये जर तुम्ही पाहिलात तर सांस्कृतिकरण, आधुनिकीकरण हे जे टॉपिक्स आहेत जो ऑलरेडी इथे खाली दिलेला आहे, तर तो आधुनिकीकरणाचा मुद्दा सुद्धा तुम्हाला जागतिकीकरण, आधुनिकीकरण आणि सांस्कृतिकरण हे जे मुद्दे आहेत हे तुम्हाला याच टॉपिकमध्ये समाजशास्त्रामध्ये घेऊन वाचायचे आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे. सो समाजशास्त्राचा पसारा खूप मोठा आहे, फक्त त्यातले निवडक टॉपिक जे आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. वैज्ञानिक विचारसरणी व दृष्टिकोन, आता इथून जो पुढचा मुद्दा आहे तो थोडासा वेगळा आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि मग आपण त्या मानवी अभिवृद्धीकडे जाऊया. आता वैज्ञानिक विज्ञान व अभियांत्रिकी या घटकावर साधारणतः प्रश्नांचा ॲव्हरेज जर तुम्ही एक अंदाज बांधाल तर साधारणतः लक्षात घ्या इथे 35 प्रश्न मी गृहीत धरलेले आहेत आणि इथे साधारणतः 15 प्रश्न मी गृहीत धरलेले आहेत. राऊंड फिगर 50 प्रश्न मी गृहीत धरलेले आहेत. हे ॲज it is तसेच येतील पेपरमध्ये असा काही भविष्यवाणी मी सांगू शकत नाही, परंतु एक अंदाज आहे की 50 प्रश्न आपण गृहीत धरायला पाहिजे, कारण 50-50 रेशो असा असू शकतो, लक्षात घ्या. विचारूनच विचारायचं ठरवलं तर त्यांना ते 60% पर्सेंटेज वाढवतील, इथले कदाचित 60 प्रश्न जे आहेत ते यावर देतील, 40 प्रश्न तिकडे देतील, परंतु एक अंदाज बांधायला हरकत नाही की 50-50 विचारतील, कारण ॲनी ग्रॅज्युएट जे आहे ते पात्रता आहे. ओके.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या की वैज्ञानिक विचारसरणी दृष्टिकोन, विज्ञानाचा स्वरूप, विज्ञानाचे पूर्वगृहीतके, शास्त्रीय पद्धती आणि वैज्ञानिक ज्ञान हा तात्विक जो पोर्शन आहे तो तुम्हाला व्यवस्थित करून ठेवायचा आहे. साधारणतः 3-4 प्रश्न यावर विचारले जाऊ शकतात. प्रश्नांची संख्या कमी आहे आणि तात्विक प्रश्न असू शकतात. मग त्या तात्विक प्रश्नांसाठी आपल्याला सोर्स काय असायला पाहिजे, तर फिलॉसॉफी जो घटक आहे त्याच्यामध्ये कुठलाही फिलॉसॉफी हा घटक शिकताना सुरुवातीला विज्ञानाचा संदर्भ येतो, त्यामुळे कारण विवेक आणि लॉजिक ह्या दोन्ही गोष्टीचा संदर्भ येतो, त्यामुळे वैज्ञानिक विचारसरणी आणि दृष्टिकोन हा आपल्याला तिथून अभ्यास करता येईल. आपल्या क्लास नोट्समध्ये सुद्धा लक्षात घ्या त्या सगळ्या गोष्टींचा सारांश एकदम व्यवस्थित परफेक्ट दिलेला आहे. त्याचे रेकॉर्ड सेशन सुद्धा मी अपलोड केलेले आहेत. ओके, आधुनिकीकरण व विज्ञान. आता आधुनिकीकरण व विज्ञान हाच टॉपिक, याचे सुद्धा माझं लेक्चर झालंय, नोट्स पण देऊन झालेत, यावर प्रश्न मी वारंवार विचारत आलेलो आहेत. आपले एकूण 15 पेपर्स आहेत, लक्षात घ्या, त्याचे 9 पेपर झालेले आहेत, उर्वरित 6 पेपरचं टाइमटेबल सुद्धा मी अपलोड केलेलं आहे. पुढच्या आता प्रत्येक संडेला पेपर जो आहे तो येणार आहे. त्यानंतर जागतिक तसेच भारतातील वैज्ञानिक अभियांत्रिकी प्रगती जी आहे त्याच्यामध्ये अप्लाइड पोर्शन जो आहे, जो आपल्याला उपयोजित विज्ञान असं आपण त्याला सोप्या भाषेत म्हणूया. आता या उपयोजित विज्ञानाचा जो करंट अफेअर बेस जो आहे घेऊन आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. मात्र ते करंट अफेअर घेऊन अभ्यास करताना आपलं स्टॅटिक सुटायला नको, त्यामुळे त्या करंट अफेअर बेसवरची जो स्टॅटिक पोर्शन आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित यायला पाहिजे. वैज्ञानिक प्रगतीमुळे शहरी तसेच ग्रामीण जीवनावर झालेला परिणाम या गोष्टी ह्या सब्जेक्टिव्ह आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला जस्ट एक क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, एखाद दुसरा प्रश्न, मग हे कसं आहे तर ते ऑन सिच्युएशन सॉल्व्ह करावे लागेल, फार कठीण प्रश्न नसणार आहेत. ओके, या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या ऑलरेडी एकदम व्यवस्थित विथ डेटा, लक्षात घ्या, गव्हर्नमेंटच्या डेटासह मी तुम्हाला नोट्समध्ये समाविष्ट करून दिलेल्या आहेत. समाज कल्याण अध्ययन आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी आता इथून त्याची एकदम व्यवस्थित फोड जर केली तर आपल्याला काय चित्र उभं राहील हे तुम्हाला इथून समजू शकतं. समाज कल्याण अध्ययनमध्ये व्यावसायिक समाजकार्य आपल्याला हा अभ्यासायचा आहे आणि त्यासोबतच समाज कल्याण प्रशासन हे दोन्ही घटक आपल्याला अभ्यासायचे आहेत. फक्त व्यावसायिक समाजकार्यच नाही, समाज कल्याण प्रशासनामध्ये डेव्हलपमेंट 2 चा जो भाग आहे तो तुम्हाला नक्की मदतगार ठरू शकतो. जो वेलफेअर इकॉनॉमिक्स जो आहे तो सुद्धा याच्यामध्ये ऍड होऊ शकतो. ओके, मग त्यामध्ये वेगवेगळ्या संकल्पना असतील व्यावसायिक समाजकार्यामध्ये. बेसिक कन्सेप्ट सोशल सिक्युरिटी काय आहे, त्यासोबतच सोशल वर्क काय आहे, सोशल पॉलिसी काय आहे, 2009 ला ऑलरेडी प्रश्न विचारण्यात आलेला होता, लक्षात घ्या. त्यासोबतच सोशल वर्क, सोशल रिफॉर्म काय आहे, त्यासोबतच सोशल रिफॉर्म सोबतच मग सोशल सिक्युरिटी काय आहे, असे जे रिलेटेड मुद्दे आहेत लक्षात घ्या, ते प्रश्न 100% जे आहे ते तुम्हाला विचारले जाणार आहेत. ओके, या सगळ्या संकल्पनांची सुरुवातच नोट्समध्ये पहिल्याच पानापासून होते की ज्या समाजकार्याशी संबंधित काही मूलभूत संकल्पना. ओके, पहिलं लेक्चर सुद्धा मी घेतलेलं आहे समाज कल्याण प्रशासन आणि समाज कल्याण याच्यामध्ये काय फरक आहे, सोशल वर्कमध्ये काय फरक आहे वगैरे वगैरे. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला नक्की मदत याच्यामध्ये होणार आहे. त्यासोबतच वेगवेगळी वैशिष्ट्ये, समाजकार्याच्या पद्धती, त्यानंतर मूल्य, तत्वे, आव्हाने, मर्यादा हे एकदम डिटेलमध्ये जे आहे ते थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. हे सगळं तुम्ही जे आहे एक स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही याच्यामध्ये अभ्यासामध्ये तुम्ही हे ठेवू शकता आणि फायदा होईल तुम्हाला. ओके, शोषितांच्या चळवळी, मग त्यामध्ये आदिवासी असेल, अनुसूचित जाती जमातींसाठी असेल, कारण त्यांनी बिहारमध्ये इव्हन गव्हर्नमेंटचे इनिशिएटिव्ह सुद्धा ते विचारतात, लक्षात घ्या. जर तुम्हाला याच्यामध्ये पाहिला तर त्यांनी प्रश्न विचारलेला होता बघा, बिहार राज्य सरकारचा, बिहारमधील मुसाहर नावांच्या दलित अस्पृश्य समाजाच्या सामाजिक आर्थिक विकासासाठी बिहार सरकारने खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास मान्यता दिलेली आहे? म्हणजे अनुसूचित जाती जमातींच्या पर्स्पेक्टिव्हने तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत त्या अभ्यास कराव्या लागतील, लक्षात घ्या. स्टेट असेल किंवा बाह्य स्टेट, इतर स्टेट असतील त्या बाबतीत सुद्धा. समाजकार्य शिक्षण आहे महत्त्वाचा मुद्दा, समाजकार्यकर्ता, सैद्धांतिक ज्ञान, समाज कल्याण आणि पंचवार्षिक योजना, समाज कल्याण प्रशासन, स्वयंसेवी संघटना, समाज कल्याण महिला, बालक, युवक, आदिवासी, दिव्यांग, वृद्ध, अनुसूचित जाती, मागासवर्ग, कामगार, व्यसनाधीनता, गरिबी, बेरोजगारी, ग्रामीण विकास, शहरी विकास, झोपडपट्ट्या, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला अभ्यासाचा भाग आहे. ओके, आता शेवटी तुम्ही त्याच्यामध्ये किती डीप जाता आणि किती काय करता ह्यावर डिपेंड करणार आहे. खूप खोलात जायची गरज नाही आहे, मात्र सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बरोबर माहिती असायला पाहिजेत. ओके, समाजकार्याचा इतिहास, व्यवसाय म्हणून सुरुवात कशी झाली, शिक्षणात सुरुवात कधी झाली, संघटना वेगवेगळ्या स्थापन झाल्या, त्यांचं वर्ष काय आहे, मासवे आसवे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नोट्समधून दिलेल्या आहेत. समाजकार्य तत्वज्ञान, विविध विचारधारा, समाज कल्याण प्रशासन, सामाजिक सुरक्षा कायदे, सामाजिक समस्या व त्यावरील उपाययोजना, हे सगळं आणि त्यासोबतच मग शास्त्रज्ञ हे सगळं सांगितलं. आता फक्त एकच टॉपिक राहिला, तो म्हणजे मानवी अभिवृद्धी आणि व्यक्तिमत्व विकास. बघा, मानवी अभिवृद्धी व व्यक्तिमत्व विकास हे दिसायला जरी एकच टॉपिक दिसत असला तरी त्याच्यामध्ये दोन घटक आहेत इन्क्लूड, एक गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. जी फिजिकल ग्रोथ होते, लक्षात घ्या, राईट, जी ग्रोथ होते आणि जो डेव्हलपमेंट होतो, विकास होतो, लक्षात घ्या, तो विकास ग्रोथ अँड डेव्हलपमेंट मधला जो बेसिक डिफरन्स आहे तो, त्यासोबतच व्यक्तिमत्व म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्याचे मापनाच्या ज्या चाचण्या आहेत, टेस्ट आहेत, त्या कोणी काय, कोणत्या समाज ज्या मानसशास्त्रज्ञांनी काय भाष्य केलंय, त्यावर आपलं लेखन केलंय, या सगळ्या गोष्टी सुद्धा व्यक्तिमत्व विकासाचा भाग आहे. विविध चाचण्यांवर त्यांनी प्रश्न विचारलेला होता. जर तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही पेपर चालला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला दिसतील. मी आता डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला प्रश्न सांगतो. रँक यांच्या व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय, मानसशास्त्रज्ञ रोर्शाचे शाई निर्मित डाग कुठल्या चाचणीशी संबंधित आहेत, मानवी व्यक्तिमत्व मापनाच्या कोणत्या पद्धती होय, मनोविश्लेषणवादी कार्ल युंग यांनी वर्तनावर आधारित व्यक्तिमत्वाचा खालील प्रकारे कोणत्या प्रकारे त्याचे प्रकार जे आहेत ते सांगितले आहेत, फ्राईडच्या मते व्यक्तिमत्वाच्या खालीलपैकी तीन घटक कोणते वगैरे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आता त्यांनी इड, इडम आणि आपला हा पराहम, राईट, इदम, अहम आणि पराहम हे सगळे इन डिटेलमध्ये मी तुम्हाला फ्राईडचा मनोविश्लेषण सिद्धांत शिकवलाय आणि त्याचं PDF सुद्धा नोट जे आहे ते अपलोड केली. सो अशा बऱ्याच गोष्टी माझ्याकडनं तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तो तुम्हाला या संपूर्ण एक्झामच्या प्रोसेसमध्ये होणार आहे. तो फक्त रिटर्नमध्येच नाही तर आपण इंटरव्ह्यूपर्यंत जो आहे तो ह्या सगळ्या गोष्टी जे आहेत ते घेऊन जाणार आहोत. ओके, त्यामुळे हा जो पोर्शन मी तुम्हाला सांगितलाय तुम्हाला तो नीट करायचा आहे, लक्षात घ्या. यावरच 50% क्वेश्चन्स जे आहेत ते इथेच राहणार आहेत. त्यामुळे अनेक उमेदवारांचे आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडलेला असेल की सर माझा हा भाग व्यवस्थित आहे मात्र हा भाग व्यवस्थित नाही. अनेक जे ऑलरेडी MPSC, UPSC, राज्यसेवा ह्या सगळ्या गोष्टी करतायत त्या लोकांचा हा संपूर्ण भाग एकदम कट टू कट व्यवस्थित आहे, फक्त हा भाग त्यांनी हात घातलेला नाही. प्रत्येकाचे मेरिट, स्ट्रॉंग पॉईंट, त्यानंतर वीक पॉईंट जे आहे ते असणारच आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही बाह्य गोष्टींवर फोकस करण्याऐवजी तुम्ही स्वतः किती कव्हर करू शकता यावर विचार करा आणि ह्या गोष्टीला तुम्ही हातात घ्या. ओके, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की सोशल जे जनरल स्टडी आहे त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे यावर आपण थोडक्यात बोलूया.
बघा, जनरल स्टडीचा जो पोर्शन आहे, इतिहास, आधुनिक भारत आणि स्वातंत्र्योत्तर भारत या दोन्ही गोष्टींचा समावेश त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये स्वातंत्र्योत्तर भारतावर साधारणतः एक 2 ते 3 प्रश्न आणि आधुनिक भारतावर 2-3 प्रश्न आणि तेही स्पेशली महाराष्ट्राच्या संदर्भात जे आहे ते असू शकतात. त्यामुळे स्वातंत्र्योत्तर भारतासाठी तुम्ही 9वी प्लस समाधान महाजन जे आहे ते तुम्ही करायला पाहिजे. भूगोलमध्ये महाराष्ट्र अधिक भारत, तर भारताचे सगळे PYQ करा, महाराष्ट्राचे सुद्धा PYQ करा, त्यातूनच काही क्वेश्चन्स तुमचे लगेच सुटतील. दुसरी गोष्ट, जनरल क्वेश्चन्स असणार आहे, फार जास्त नाही. प्राकृतिक भूगोल, मानवी भूगोल, लोकसंख्या भूगोल ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. त्यानंतर राज्यघटना आणि पंचायत राजमध्ये तुम्ही स्पेसिफिक टॉपिक करा. DPSP आहे, फंडामेंटल राईट आहे, फंडामेंटल ड्युटीज आहेत, त्यासोबतच वेगळे वेगळे महत्त्वाचे जे काही आयोग आहेत हे तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत. त्यासोबतच पंचायत राजमध्ये तुम्हाला ग्रामीण शहरी यांची रचना असेल, ग्रामपंचायत, ZP act असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. अर्थव्यवस्था, आयात निर्यात, बँकिंग, अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण आणि भाववाढ याला सरळ सरळ लक्षात घ्या, सरळ सरळ त्यांनी जो सिलेबस दिलेला आहे त्याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न विचारणार नाहीत. त्यामुळे आयात निर्यात व्यवस्थित करा. बँकिंग, अर्थसंकल्प, बेसिक कन्सेप्टचे सगळे लेक्चर्स व्यवस्थित मी केलेत. तुम्ही काही गोष्टी आकडेवारी वगैरे व्हॅल्यू ॲडिशन त्याच्यामध्ये करू शकता, परंतु नोट्समध्ये सुद्धा त्याचा समावेश आहे, लेक्चर्समध्ये पण घेतलेला आहे. ओके, त्यासोबतच चालू घडामोडी संपूर्ण वर्षभराचे त्याचे सुद्धा मी लेक्चर जे आहे ते घेतलेलं आहे. याच्यासाठी सुद्धा तुम्ही कुठले इयरबुक आणि मासिक वाचू शकता. मराठीसाठी शब्दसंग्रहाला फोकस करा, व्याकरणवर 2-3 प्रश्न विचारले जातील, बुद्धिमत्ता चाचणीची प्रॅक्टिस करत राहा, 8-10 प्रश्न त्यावर विचारले जातील. आता आत्तापर्यंतचा जो भाग मी तुम्हाला सांगितलंय तो लक्षात घ्या की मागच्या वर्षभरापासून लक्षात घ्या मी लेक्चरच्या माध्यमातून ह्या गोष्टी तुम्हाला सांगत आलेलोच आहे. असं नाही की मी आता नव्याने काही गोष्टी सांगतोय, हीच गोष्ट मी या आधी सुद्धा सांगितलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की तो म्हणजे आता दिवसभराचं जे शेड्यूल असतं त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, लक्षात घ्या, ठीक आहे. तुम्हाला राज्यसेवेचा अभ्यास असेल तर मी तर असं म्हणेन की सरळ सरळ ह्या गोष्टीकडे तुमचं पूर्णतः दुर्लक्ष होईल, त्यामुळे तुम्ही राज्यसेवाच नीट केलेली बरं राहणार आहे. दुसरी गोष्ट, काही दोन्ही दगडावर पाय ठेवले की ते मग ते होणार नाही व्यवस्थित, तर त्याच्यामुळे इथे मग तुमचं मानसिक समाधान होईल की मी जाऊन पेपर देऊन आलोय, परंतु त्याचा फायदा प्रॉपर होणार नाही. ओके, दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे लक्षात घ्या, कारण त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन आणि जागा ह्या सगळ्या गोष्टीचं गणित जे आहे ते बसणार नाही. दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही करणार असाल तर फुल फोकस करा, लक्षात घ्या, बरोबर का नाही. त्यामुळे फुल फोकस जर तुम्ही कराल तर हे नक्कीच जे आहे ते शक्य आहे, कारण याच्यामध्ये एकच एक्झाम आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला जी गोष्ट तिथे 3 फेऱ्या पार करून गेल्यानंतर तुम्हाला तिथे भेटणार आहे ती गोष्ट तुम्हाला इथे एकाच फेरीत जे आहे ते भेटणार आहे. त्यामुळे थोडंसं प्रॅक्टिकली पण विचार करणं आवश्यक आहे. फक्त शेवटी तुम्हाला व्यक्तिगत हे सगळं जावं लागणार आहे. ओके, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आता या सगळ्या घटकांवरचं कंटेंट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो, लेक्चर देत आहोत, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर फक्त पेपर पण जॉईन करायचं असेल तर तीही सुविधा उपलब्ध आहे. पण माझं सांगणं असं आहे की जर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार असेल तर तुम्ही संपूर्ण मूळ कोर्स जो आहे तो जॉईन करा, त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की जरी तुम्हाला जनरल स्टडीचा तुमचा परफेक्ट अभ्यास असेल तरी सुद्धा आमच्या सोशल वर्कचा तुम्हाला 50% साठी पूर्ण 100% फायदा होईल. ओके, आता हे जे काही टेस्ट सिरीजचं जे टाइमटेबल आहे त्याच्यामध्ये एकूण 9 पेपर्स आत्तापर्यंत आम्ही झालेले आहेत ऑलरेडी. तुमच्या सगळ्या जसे तुम्ही जॉईन व्हाल तसं तुम्हाला जे PDFs आहेत ते डाउनलोड करता येतील. ही सुविधा काही दिवस आहे, त्याच्यानंतर मग हे पोस्टल टेस्ट सिरीज सुरू होतील. ओके, दुसरी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये आता 10 नंतरचे जे 15 पेपर आहेत त्याचं जे टाइमटेबल आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. 16 जूनपासून पुढचं टाइमटेबल सुरू राहणार आहे 28 जुलैपर्यंत. ओके, आता मूळ कोर्सवर जी ऑफर दिलेली आहे त्याची शेवटची तारीख आहे 15 जून. मित्र हो, तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच हा कोर्स जो आहे तो तुम्ही बाय करू शकता. त्यासाठी New India Career Forumचं जे ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करा आणि ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो कोर्स दिसेल आणि त्याच्यावरची ऑफर पण दिसेल. धन्यवाद.